लोते साहेब, आज आपण आपल्या या तुरीच्या प्लॉटमध्ये आहेत. तर या तुरीला आपण जे ग्रीन प्लॅनेटचे जे आता तुम्ही प्रोडक्ट वापरता, ते कधीपासून वापरता?
मी पाच वर्ष झाली.
पाच वर्षापासून ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरता.
हो.
अं, किती एकर शेतीसाठी वापरता?
तीस एकर.
तीस एकरसाठी वापरता. बरं, या वापरानं तुम्हाला काय अनुभव वाटतो, फरक वाटतोय पिकामध्ये?
हं, बराच काय फरक आहे, चांगला रिझल्ट आहे याच्यात.
बरं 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 आता ही आपली जी तूर आहे, या तुरीला फुलाबद्दल याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
हो हो. चांगले फुलं आहे, फुलाची संख्या चांगली आहे, गाठी धरल्यासारखी फुलं आहे.
फुलं संख्या पण भरपूर आहे. पुन्हा गाठ ठोंबरे साहेब, विशेष म्हणजे गाठी धरल्यात पूर्ण.
म्हणजे आता पापड्या पण झाल्या.
हो
आता थोडंसं मागं चला, हे पहा, आता इथं फुलं पण चालू आहेत आणि याला पापड्या पण. हे बघ, आता या फांदीला बघा आता.
हो.
पण ठोंबरे, विशेष म्हणजे शिवाय याच्यापर्यंत काय फुलं आहेत पाहिजे.
हां हां आतमध्ये बऱ्याच अंतरावर फुलं येतं आणि विशेष म्हणजे पापड्या पण झालेल्या आहेत.
हां.
हो.
म्हणजे आपले हे ब्लूम नायट्रोकिंग याची फवारणी केल्यामुळं आता आजूबाजूच्या तुरीबद्दल याच्याबद्दल काय फरक वाटतंय?
हो. आजूबाजूच्या तुरीला आणखी काय जास्त फुलाची संख्या.